हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, जेवण तर नाही आणखी केलं, चहा पिली होती आल्यावर. तुम्हाला सांगते, सकाळी व्हिडिओ बनवला होता मायरूच्या पप्पाने, त्यामध्ये काय सांगितलं नव्हतं की आपण निघालोय म्हणून माहेरला माझ्या. तर भाऊ बहिणींनो, सकाळी मायरूच्या पप्पाने व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यांचा ॲक्सिडेंट ही झाला. तर भावानं भावा बहिणींनो, ते एकदम बरोबर आहे. थोडक्यात न वाचल्यात आहे मायरूज पप्पा. स्वामी समर्थाची कृपा, तुमच्यासारख्यांचा भावा बहिणींनो आशीर्वाद. हा तर भावा बहिणींनो, मायरूज पप्पावरनं भरपूर अशी रात्रीपासनं मोठी लट वेळ गेली. तुम्हाला सांगते, मागल्या काय दिवसात तुम्ही तर बघितलं की काय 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 तुम्हाला पूनमताईच्या मालकाचं कसं झालं, परत तुम्हाला सांगते योगिता ताईचं कसं झालं. आता या मायरूच्या पप्पा रात्री थोडक्यात न वाचले तर म्हणावं लागेल, देवाची कृपा स्वामी समर्थाची. स्वामी समर्थ जसं भावा बहिणीने घराच्या बाहेर पडलं होतं ना, तसं मी स्वामी समर्थाचं माझ्या तोंडात नाव होतं की जसं गेल्यात भावा बहिणीनं सुख हसत गेल्या तर तसं हसत माघारी यावं, अशी माझी इच्छा होती भावा बहिणीनं. आणि स्वामी समर्थाला मी सारखी म्हणत होती तशी. तर भावा बहिणीनं, स्वामी समर्थाने आपलं कुठं हे केलं नाही बघा, मन नाराज केलं नाही. कारण की तुम्हाला सांगते, जी श्रद्धा स्वामी समर्थावर आहे आपली, ती स्वामी समर्थ आपली कुठं वाया जाऊ देत नाही. तर पण तुम्हाला सांगते, जी जो जेवढी आपली गाडी ख म्हणजे गाडी आपली आज त्या गाडीला बघू सुद्धा वाटत नाही. तर तुम्हाला सांगते, ती गाडी अशी अशी झाली, असे असं वाटतं की त्या गाडीवर बसलेल्या माणसाचं कसं झालं असेल. एखाद्या माणसाने गाडी बघितली तर तसं वाटणार कोणाला बी. पण भावा बहिणीनं, सदैव आणि मायरूच्या पप्पाला काही सुद्धा झालेलं नाही, टच सुद्धा झालं नाही. त्यांना थोडा हाताला पायाला आणि इथं थोडं अशी काच का काय लागली ओढून. मग तुम्हाला सांगते, मुका मार लागलेला आहे, नाही तर रक्तपात कुठं झालेला नाही भावा बहिणींनो. तो विचार करू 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 भावा बहिणींनो काय सांगू तुम्हाला, रातभर झोप आली नाही मला, रातभर झोप. विचार करू करू विचार करू करू तुम्हाला सांगते, नुसतं रात्रीपासनं कंबर. जसं ते फोन केला त्यांनी, जसा फोन आला भावा बहिणीनं त्यांचा की मला अशा झाले, पण गाडी सगळी गाडी आपली सगळी खराब झाली, म्हणजे फुटली तुटली गाडी असं त्यांना म्हणायचं होतं. म्हणलं तुम्हाला लागलं का? तर म्हणलं मला काही नाही लागलं.
पण आपली गाडी बघायसारखीच राहिलेली नाही, गाडी सगळी फुटली तुटली. तर भाऊ तुझं गाडीपेक्षा माणसाचं महत्त्व किती आहे कोणाला कळतं का? आता तुम्हाला सांगते, आपल्यासारख्यांना समजतं. मग तुम्हाला तिकडं आंबा नाही, इकडं वा. तर तुम्हाला सांगते, त्या गाडीला तसं गाडीचं तर जाऊ दे, पण भावा बहिणीनं मायरोचं पप्पाला लागलं नाही, हेच माझ्यासाठी भरपूर आहे, भरपूर मोठं आहे. कारण की दोन चार वेळा तर झालं असं पडलेलं आहे इथं गाडीवरनं, तिसरी वेळ असेल ही गाडीवरनं पडायची. पण लय मोठी वेळ ही होती, पण देवाने आपली सारली वेळ मायरूच्या पप्पावरची. रात्रीपासनं भावा बहिणी झोप तर आलीच नाही मला रात्रीपासनं. पहाटे पाणी पाच वाजता सुटलं होतं, पाच वाजता पाणी ब उठलं, त्यांना लागलं होतं पायाला म्हणल्यानंतर मी उठली, पाणी भरलं. जड उचलता येत नाही तर भावा बहिणीनं, तर आपलं हळूहळू पाणी भरलं. आता ह्यांचा पाय दुखत होता म्हणल्यानंतर मी काय परत त्यांना उठवलं बी नाही आणि काहीच नाही. असं विचार करू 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 भावा बहिणीनं रातभर डोकं दुखतंय, रातभर अशी रडती, परत शांत होती, परत देवाचं नाव घेते. वेळ वाईट असती वेळ. आणि त्यांना किती जरी सांगितलं ना जाऊ नका इकडं तिकडं, ऐकत नाहीत, मनाचं खरं करते. तर सारखं त्यांच्या तोंडात एकच शब्द, माझं तुकडं होत्याला, माझं अमकं होईल, माझं तमकं होईल. आणि ज्यावेळेस माझी अडतीस झिरो सात गाडी संपल त्यावेळेस मी संपल. भावा बहिणीनं असले विचार त्यांचं त्यांच्या डोक्यात खेळते. तर आता ते माझ्याजवळ नाही तर बसले ते तिकडं पडेल साईडला. पण तुम्हाला सांगते, तर ते मला बोलते ते ऐकून मला भारी वाटत नाही. मला त्यांचं ऐकून मला कसलं सुद्धा भारी वाटत नाही भावा बहिणीचं. एकच विचार करते, हे शब्द जे बोलते तर चांगलं नसते भावा बहिणीनं. वेळ कुठली कधी कशी ती माहिती नाही, तरी त्यांना मी सारखी म्हणत असते असलं असं बोलत जाऊ नका, वेळ ही लय वाईट असती. अशा बोलण्याने वेळी चांगले येत नाही, ते चांगला विचार करायचं, चांगलं बोलायचं. किती जरी त्यांना सांगितलं ना भावा बहिणीनं अजिबात समजत नाही, ते त्यांच्या मनाचं खरं करते. तर मनाचं खरं करणार आणि त्यांचं आहे ते जी डोक्यात आहे तीच करणार. चार दिवस चांगलं राहिले की चार दिवस परत बिघडल्यासारखं करते. तर भाऊ बहिणींनो, मी आली माझ्या माहेरला. माहेरला आली तरी माझं डोकं शांत नाही, नुसतं मनात कुठली तर अशी भीती बसल्यासारखी झाली. पण मला त्यांना बोलायला गेले की ती म्हणते तर मला काय नाही झालं. त्या सकाळपासून दोन तीन वेळा तर म्हणले, काल तुझं कुकूच पुसलं असतं तर काय झालं असतं, काल तुझं कुकूच पुसलं असतं तर काय झालं असतं. जी भावा बहिणीनं विचार विचार करूनच ती मनात भीती एवढी बसते. मग मला सांगा, तसं होऊ देऊ कोणाला तर वाटतं का? जसं ती मग घरनं हल्लं होतं तसं मी एका स्वामी समर्थाला म्हणत होती की देवा जसं गेले तर तसं माघारी येऊ द्या, हसत गेले तर हसत येऊ द्या. तर भावा बहिणीला गाडी गाडीत राखी पूर्ण बेंड झाली. तुम्हाला सांगते, एका ज्या खड्ड्यात सात फूट खड्ड्यात पडलं भावा बहिणी, तिथं नुसतं असं हल्लत बसवल्यागत बसलं होतं आपल्या स्वामी समर्थाने. त्यांना गाडीचा बिटच झाला नाही. त्या स्वामी समर्थाचं मी पाय धुवून जरी पाणी पिले तरी माझ्यासाठी ते स्वामी समर्थ इतकं मोठं आहेत ना, लय मोठं आहेत. ज्या यातनं जीवाला होत्यात, जी शब्द मनाला खटकत्यात ते कोणाला मी सांगणार आहे सांग. त्यांना वाटतं की असं मी बोललो की लय भारी वाटतंय ह्यांना, पण भारी नाही वाटत भावा बहिणींनो, वाईट वाटतंय. जी गोष्ट नाही व्हायला पाहिजे ती गोष्ट होतीच, कारण की आपले विचार आपल्याला त्यापर्यंत पोचवतात. विचार चांगलं जर ठेवलं ना तर भावा बहिणींनो चांगलं होतं. तिथं असल्यावर तरी सारखं माहेरात असल्या भावा बहिणींनो त्यांच्या तोंडात तेवढे शब्द असतात, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मायरूच्या पप्पाला पियाची सवय लागलेली आहे. पेलं की ते तसं बोलते, तर पेलं की तसं बोलतात. म्हणून मी माझ्या माहेरला आली, कारण की कोणाच्या तरी दबावाखाली चार दिवस चांगलं राहिलं की चार दिवस परत येड्यावानी. आणि त्या वरकुट्यात तर इतकं येड्यावानी करतात ना, लय येड्यावानी करतात. मी कुठलं कुठलं डोक्यात ठेवणार आहे, कुठलं कुठलं भावा बहिणीनं मी विचार करणार आहे, तुम्ही सांगा बरं. तरी रात्रीपासून एक तर आधी रात्री जेवलीच नव्हती, परत सकाळची चहा पिली होती. काल शनिवार होता, शनिवार हमेशा मला माहित आहे चांगला शनिवार आला की शनिवार ह्यांना घातत असतो, हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. पण भावा बहिणी मी एकतर कुठं जाऊ देत नाही. आणि काल माझ्या स सकाळ सकाळ त्यांनी भांडण केलं होतं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं काय बोललेच नाही सकाळपासून त्यांना.
का हो मामा? आमच्या मम्मीचा भाऊ बी आलाय, म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं आले बघा. मामा आहे तर माझं, ते पण आले. तर रात्री मला माहिती नव्हतं, मला भावाने पण सांगितलं नव्हतं रात्री. ते रात्री अकलूजमध्ये होतं, ही पण अकलूजमध्येच होती, पण फोन फोन नसल्यामुळं काय नव्हतं बघा कळालं. मग चला भावा बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.